ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश BR. Gavai हे देशाचे 52वे सरन्यायाधीश बनले आहेत. नुकतीच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यानंतर अमरावतीत जल्लोष साजरा करण्यात आला. न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी 14 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. 2007मध्ये सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणारे न्यायाधीश के. जी. बालाकृष्णन यांच्यानंतर न्यायाधीश गवई हे दुसरे दलित व्यक्ती ठरले आहेत. न्यायाधीश गवई यांचा प्रवास अमरावतीतून सुरू झाला. पुढे ते नागपूर मार्गे दिल्लीपर्यंत पोहोचले. अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश झाल्याने अमरावतीत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. न्यायाधीश गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी अमरावतीत झाला. त्यांचे वडील रामकृष्ण सूर्यभान गवई हे आंबेडकरी चळवळीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक होते. भूषण हे तीन भावंडांपैकी ज्येष्ठ होते. वडील राजकारण, समाजकारणात सक्रिय असल्यामुळे लहानपणापासून त्यांना सामाजिक कार्याचा वारसा लाभला. गवई यांनी 1985मध्ये अवघ्या 25व्या वर्षी वकिली सुरू केली. काही काळ मुंबईत काम केल्यानंतर त्यांनी नागपूरकडे मोर्चा वळवला. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सुरुवातीला अतिरिक्त सहाय्यक वकील म्हणून आणि नंतर मुख्य सरकारी वकील म्हणून त्यांनी कार्य केलं आहे.